दिल्लीच्या मुख्यमंत्री Atishi Marlena यांनी नायब राज्यपाल व्ही के यांची भेट घेत त्यांच्याकडे राजीनामा दिलाय. नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी जाहीर झाला. त्यात आम आदमी पक्षाचा पराभव झाला. Atishi Marlena दिल्लीच्या राजभवनात पोहोचल्या. त्यांनी एलजींकडे राजीनामा सुपूर्त केला. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर गेल्या वर्षी एकवीस सप्टेंबरला Atishi Marlena यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. आतिशी या केवळ साडेचार महिने दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या. आतिशी गेल्या वर्षी दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या होत्या. त्याआधी पंधरा वर्ष दिल्लीवर भाजपच्या दिवंगत नेत्या सुषमा स्वराज आणि दिवंगत काँग्रेस नेत्या शीला दीक्षित यांनी राज्य केलं. या दोन्ही महिला दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या. शनिवारी दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यात भाजपने अठ्ठेचाळीस जागा जिंकत बहुमत मिळवलं. आता आम आदमी पक्षाला फक्त बावीस जागा जिंकता आल्यात. काँग्रेसने दिल्ली विधानसभेत सलग तिसऱ्यांदा खातंही उघडलं नाही. भाजपने अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांचा पराभव केला. आपच्या मंत्रिमंडळातील गोयल रॉय, मुकेश अहलावत, इम्रान हुसेन हे तीन मंत्री आपलं गड राखू शकले. आतिशी यांनीही कालकाजी मतदारसंघातून तीन हजार पाचशे एकवीस मतांनी विजय मिळवलाय. आतिशी यांच्या विजयानंतर त्यांच्या मतदारसंघात एक भव्य रोड शो काढण्यात आला. त्यावेळी समर्थकांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. दोन हजार वीसच्या निवडणुकीत बासष्ट जागा जिंकणाऱ्या आपला यावेळी बावीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यांनी चाळीस जागा गमावल्या. गेल्या निवडणुकीत आठ जागा जिंकणाऱ्या भाजपला चाळीस जागा मिळाल्या आहेत. यावेळी विधानसभा निवडणुकीत पक्षाचे प्रमुख नेते अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांचा जंगपुरा मतदारसंघातून भाजपचे परवेश शर्मा यांनी केजरीवाल यांचा चार हजार एकोणसाठ मतांनी पराभव केलाय. तर मनीष सिसोदिया यांचा भाजपचे तरविंदर सिंग मारवाह यांनी सहाशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केलाय.